चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी, तहसीलदारांना निवेदन. शेगाव इथे दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या चक्रीवादळामुळे राहत्या घराची पडझड होऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी फातमा बी युसुफ खान राहणार आझादनगर आळसना रोड यांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. निवेदनात नमूद केलंय की सव्वीस मे दोन हजार चोवीसला झालेल्या चक्रीवादळामुळे माझे घराच्या चारही भिंती पडल्या आणि वरचे टीन पत्रे उडून गेले. टीव्ही, पंखा, कपाट, भांडे, पलंग, घराचे दरवाजे तुटलेले, घरातील डाळ, गहू, चावल घालायचे घरातील कपडे उडालेत. घरातील विजेचं मीटर तुटलंय. आम्ही गोरगरीब असून मोलमजुरी करून घराचा उदरनिर्वाह करतो. घरासमोर निंबाचे झाड, कढीपत्ता, झाडपाले असून संडास बाथरूमचे दरवाजे आणि त्यावरील टीन पत्रे सुद्धा उडाले. आम्ही आमच्या घरात सहा जण आहोत. माझ्या घरातील दोन मुलांनी डोळ्यांनी शंभर टक्के अपंग आहेत. माझी आई संदलबी हरुण खान हिला सदर चक्रीवादळामुळे मुक्का मार लागला असून ती अकोला इथे भरती आहे. माझ्या घराचा लवकरात लवकर पंचनामा करून मला शासनाकडून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी फातमाबी युसुफ खान राहणार आझाद नगर यांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनाची प्रत मुख्याधिकारी नगर परिषद शेगाव यांना देण्यात आली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.